नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, रणदिवेंचं घर MK कंपनीकडे गहाण आहे हे ते लोक सांगून तिथून निघून जातात. नाना विचारतात, जानकी, ऋषिकेश हे सगळं काय आहे? हा सगळा काय प्रकार लावलाय? हे माणसं काय बोलून गेले? हे असं कसं होऊ शकतं? ऋषिकेश म्हणतो, नाना नक्कीच काहीतरी गडबड आहे, कुणीतरी हे मुद्दामून सगळं काही केलेलं आहे. नाना विचारतात, कुणी केलं असेल सांगा, नाव सांगा, कुणी केलं असेल? सारंग म्हणतो, नाना चिडू नका, तुम्ही जरा शांत व्हा, आम्ही तिघं आहोत ना, आम्ही तिघं लवकरात लवकर शोधून काढू की हे सगळं कुणी केलंय. नाना म्हणतात, मला एक कळत नाहीये, हे आपलं घर आहे आणि आपल्याच घरातून आपल्याला जा म्हणून सांगतायत, कोण आहेत ही लोक? हे सगळं काही कोणी केलं असेल? ऋषिकेश म्हणतो, नाना काहीच काळजी करू नका, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही आहोत ना, आम्ही सगळं काही शोधून काढू. हे कोणी केलं, का केलं, कसं केलं, सगळं काही आम्ही शोधून काढू, तोपर्यंत जरा तुम्ही पेशन्स ठेवा. सौमित्र जानकीला विचारतो, वहिनी तू फाईल आणायला वरती गेली होतीस, त्यावेळेस तुझ्या व्यतिरिक्त त्या रूममध्ये अजून कुणी होतं का? जानकी म्हणते, नाही भाऊजी, मी गेले तेव्हा रूममध्ये कुणीच नव्हतं आणि तुम्ही सांगितलं होतं आणि आपलं ठरलं होतं त्याप्रमाणे मी रेड रंगाची फाईल आणली होती. सौमित्र म्हणतो, हो तेच ठरलं होतं. जानकी म्हणते, म्हणजे याचा अर्थ कोणीतरी आधीच पेपर्स बदलून ठेवले असतील. ऋषिकेश म्हणतो, मला तर वाटतंय ना सगळ्या मागे ऐश्वर्याचा हात असणार आहे, तिनेच पेपरची अदलाबदल केली असेल. नाना म्हणतात, ऋषिकेश हे कसं शक्य आहे, आता ती तर या घरात पण नाहीये आणि मग ती पेपरची अदलाबदल कशी काय करेल? ऋषिकेश म्हणतो, नाना ती ऐश्वर्या आहे, आपल्या वाईटावरती टपलेली आहे आणि आपलं वाईट घडवण्यासाठी ती काही करू शकते. सुमित्रा म्हणते, पण ऋषिकेश मला खरंच कळत नाहीये, ऐश्वर्या हे कसं काय घडून आणू शकते, ती तर या घरातच नाहीये ना. ऐश्वर्याने ते पेपर्स आपल्या घरातून नेले, फाईल आपल्या घरातून नेली, त्या माणसाला दिली, हे कसं काय होऊ शकतं? जानकी म्हणते, तेच शोधायचे, तुम्ही काहीच काय. ऐश्वर्याला मास्कमॅनचा फोन येतो. ऐश्वर्या मास्कमॅनला म्हणते, काय रे आपलं काम झालंय ना, मला गुड न्यूज दे लवकर, मी त्याची कधीपासून वाट बघतेय. मास्कमॅन म्हणतो, ए पुन्हा हे असले प्रश्न मला विचारू नको, कारण मी केलेले प्लॅन फक्त सक्सेसफुल होत असतात, तुझ्यासारखे फ्लॉप होत नाहीत.
तुझ्या इतका मी मूर्ख नाहीये. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे रणदिवे रस्त्यावरती आले, आपण दोघांनी मिळून त्यांना एकदाच रस्त्यावरती आणलंच. मास्कमॅन म्हणतो, आपण नाही, मी केलंय ते. ऐश्वर्या म्हणते, हो हो, तू त्यांना रस्त्यावरती आणलेच. मास्कमॅन म्हणतो, त्यांच्यावरती संकट तर आलंय, पण आता लवकरच ते रस्त्यावरती येतील, थोडा वेळ आहे. ऐश्वर्या मास्कमॅनकडे पैसे मागते. मास्कमॅन म्हणतो, आता आगाशासारखे पैसे मागू नको माझ्याकडे, तुला पैसे तेव्हाच मिळतील जेव्हा रणदिवे रस्त्यावरती येतील. मी रणदिवेंचा नायनाट करेल आणि त्यावेळेस तुला पैसे देईल. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, हरकत नाही. मास्कमॅन, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तू कोण आहेस, काय आहेस मला काहीच माहिती नाही, पण तू बेस्ट आहेस. मला तुझ्याशी मैत्री करायला नक्कीच आवडेल. मास्कमॅन म्हणतो, जास्त बोलू नको, कामाशी काम ठेव. ऐश्वर्या विचारते, मला एक विचारायचं होतं, तू जानकीच्या सहवासात राहिलायस का? नाहीतर नाही तिच्यासारखाच बोलतोस तू, टोमणे मारतोस. मास्कमॅन म्हणतो, आणि तू कोण आहेस ग, तुझ्या तांदळासारखी आहेस का तुझ्याशी नीट बोलायला? चल फोन ठेव आता. मास्कमॅन फोन ठेवून देतो. ऐश्वर्या ही खूपच चिडते. ऐश्वर्या म्हणते, तू एकदा समोर ये रे सायको कुठला, मी बघ तुला कशी करते मग. जाऊ दे, हा जरी सायको असला ना तरी ह्याच्यामुळे माझं काम होतंय, त्यामुळे चिडण्यात अर्थ नाही, शांत राहायला हवं. ऐश्वर्या स्वप्न रंगवत असते. आता जानकी, रणदिवे कुटुंब सगळं रस्त्यावरती आले असतील, सगळे टेन्शन मध्ये असतील, म्हणून ती खूपच खुश असते. तर इकडे सुमित्रा आज घरात जे काही घडलं त्याचा विचार करत असते आणि आजी तिथे येतात. आजी म्हणतात, सुमित्रा हे कळत नाहीये का तुला? अगं हे जे काही केलंय ना ते जानकीने केलंय, सगळं काही मुद्दामून केलंय तिने. स्वतःच्या आईला सोडवण्यासाठी सगळ्या रणदिवेंना रस्त्यावरती घेऊन आली ती. सुमित्रा म्हणते, आई बस आता, आम्ही सगळे टेन्शन मध्ये आहोत, तू आता नको डोक्याच्या मागे भुनभुन लावूस. आजी म्हणतात, मी जे काही बोलते ते तुला सहन होत नाहीये ना, मग जानकीने जे काही केलंय ते भोग आता. सुमित्रा म्हणते, आई बस ना, नाही बोलायचंय मला या विषयावरती. आजी म्हणतात, मी बोलणारच, कारण सुमित्रा तुझ्या सुनेमुळे माझी मुलगी संकटात आली, कारण मला काळजी वाटते तुझी. तू सुद्धा एक आई आहेस आणि माझ्या मनाला किती यातना होतात हे तू सुद्धा समजू शकतेस ना. सुमित्रा, अगं मी हे सगळं काही का बोलतेय ना हे तू जरा समजून घे, माझी कळकळ जरा समजून घे आणि जरा माझं ऐक. हे सगळं काही जानकीने मुद्दामून केलंय. सुमित्राला कळत नाही की काय करावं, जानकीला ओरडावं का जानकीचा दोष नाहीये म्हणून तिला पाठीशी घालावं. तर इकडे जानकीच्या रूम मध्ये सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश विचार करत असतात.
हे असं कसं होऊ शकतं, खरे पेपर्स त्या माणसाकडे कसे काय गेले याचा विचार करत असतात. सौमित्र म्हणतो, वहिनी त्या दिवशी नेमकं काय काय झालं होतं ना ते नीट आठवून मला सांग. जानकी सौमित्राला सगळं काही सांगते. म्हणजे जेव्हापासून सौमित्राने फाईल्स आणल्या होत्या तेव्हापासून पुढे काय काय झालं ते सगळं काही त्याला समजावून सांगते. अवंतिका विचारते, वहिनी तुम्ही ते पेपर्स रूम मध्ये ठेवले तेव्हा त्यानंतर कुणी आलं होतं का खोलीमध्ये? सौमित्र म्हणतो, अवंतिका अगं कोणी जरी खोलीत गेलं असेल तरी घरचंच गेलं असेल ना कोणी जरी खोलीत, आणि घरातले कोणी प्रॉपर्टीचे पेपर्स का चेंज करेल? तेवढ्यात तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, दादा का नाही करणार घरातलं कुणी असं? तर इकडे आजी सुमित्राला स्वतःच्या कुटुंबाचा विचार करायला सांगतात. जानकी ऋषिकेश यांनी मुद्दामून घर देऊन टाकलंय असं काहीही सांगत असतात. आजी म्हणतात, सुमित्रे जरा विचार कर, अगं त्या जानकीमुळे आपण रणदिवे रस्त्यावरती आलोय, तिच्या आईमुळे आपण रस्त्यावरती आलोय. आणि मला अजून एक सांग, अगं जानकी आहे म्हणून नानासाहेब गप्प बसलेत, दुसरं कोणी असलं असतं तर गप्प बसले असते का? अगं नानासाहेब काही बोलू शकत नाहीत, पण तू तरी काहीतरी बोल. त्या जानकीला जाऊन जा विचार, तुम्हाला रस्त्यावरती का आणलं यासाठी खडे बोल सुनाव तिला, ती तुला उत्तर देण्यासाठी बांधील आहे, जा. सुमित्रा म्हणते, पण आई हे सगळं काही ऐश्वर्याने केलेलं आहे. आजी म्हणतात, धन्य आहे तुमच्या सगळ्यांची, अगं डोक्यात काही शिरतंय की नाही? अगं ती ऐश्वर्या इथे राहत नाही, मग काय तिचं भूत येणार आहे का फाईल एक्सचेंज करायला? कायच्या काय बोलताय तुम्ही? सुमित्रा, ती जानकी तुमच्या डोळ्यात धूळ फेकतीये, त्यामुळे जा आणि जानकीला जाऊन जा विचार आता, तिला आता सोडू नको, जा तू. सुमित्रा खूपच चिडते आणि जानकीला जा विचारायला जाते. तर इकडे जानकीच्या रूम मध्ये सगळेजण बोलत असतात, विचार करत असतात आणि सारंग तिथे येतो. सारंग म्हणतो, दादा ऐश्वर्याने आपल्या घराची वाट लावायची हेच ठरवले आणि तिला मदत करणारी व्यक्ती तर हे करूच शकते. ऋषिकेश विचार करतो आणि विचारतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय, आजींनी केलंय का हे सगळं? सारंग म्हणतो, हो आजींनी केलंय, मला आजीवरती पूर्ण संशय आहे, आजीच हे करू शकते. ऋषिकेश म्हणतो, मला नाही वाटत आजी एवढं टोकाचं वागू शकते. सारंग म्हणतो, का नाही वागणार ते टोकाचं? आजपर्यंत ऐश्वर्याच्या नादी लागून ऐश्वर्याचा विचार करून ऐश्वर्यासोबत तिने काय काय केलं हे विसरलात का तुम्ही? माझा तर पूर्ण संशय तिच्यावरतीच आहे. मला असं वाटतंय की ऐश्वर्याच्या प्रेमापोटी आजींनी नकळत हे सगळं काही केलं असेल.
जानकी विचारते, पण हे सगळं काही आजींनीच केलंय, हे सगळं आपण सगळ्यांसमोर कसं काय आणायचं? सारंग म्हणतो, यासाठी आजीशीच बोलावं लागेल. सगळे ठरवतात की आजींशी आता बोलायचंच. तर इकडे आजी खूपच घाबरलेले असतात. त्या देवाकडे हात जोडून प्रार्थना करतात आणि म्हणतात, देवा माझ्याकडून पाप घडले, आमच्या सगळ्यांना यातून सोडव. आणि तेवढ्यात आजींचा फोन वाजतो. ऐश्वर्याचा फोन आलेला असतो. आजी मोबाईल घेतात आणि बाहेर येतात. आजी ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या आता कशाला फोन केलाय? ऐश्वर्या म्हणते, कामाशिवाय मी कधी तुम्हाला फोन केलाय का? माझं एक छोटं काम आहे आणि ते तुम्ही करायचे. आजी म्हणतात, ऐश्वर्या आता मला तू काहीच काम सांगू नकोस. अगं मी पकडले जाते की काय या विचाराने मला सारखा घाम येतोय. ऐश्वर्या आता तुझ्या सगळं काही मनासारखं झालंय ना, मला या सगळ्यात नको ओढूस. ऐश्वर्या म्हणते, मला या सगळ्यात तुम्हाला ओढायचंच नाहीये, तुम्ही ऑलरेडी याच्यामध्ये अडकलाय आणि जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत तुम्ही इथून बाहेर पडूच शकत नाही. आजी म्हणतात, अगं ऐश्वर्या मी या सगळ्यामध्ये गुंतत जाईल, अडकत जाईल याची मला भीती वाटते. ऐश्वर्या म्हणते, ही भीती कोणालाच दाखवू नका, तुम्ही काहीच केलं नाही असं चेहऱ्यावरती दाखवायचे. हे बघा अजूनही वेळ गेलेली नाहीये, त्यामुळे तुम्ही तुमचं काम कंटिन्यू ठेवा. आणि आता जे काही चाललंय ना घरामध्ये त्याच्यामुळे वाद कसे वाढतील ना याच्याकडे लक्ष द्या. आजी माझी फक्त एवढीच मदत करा तुम्ही, बाकी या सगळ्या प्रकरणातून कसं बाहेर काढायचं तुम्हाला ही जबाबदारी माझी, कळलं का? बाय. ऐश्वर्या फोन ठेवून देते. आजी घाबरलेले असतात आणि तेवढ्या तिथे सारंग येतो. सारंग विचारतो, आजी कोणाशी बोलत होतीस? आजी म्हणतात, काही नाही, गावाकडून फोन होता, चौकशी करत होते पीक पाणी वगैरे काही. सारंग म्हणतो, आजी आज चल, सगळेजण तुझ्यासाठी थांबलेत, महत्वाचं बोलायचंय त्यांना तुझ्याशी. आजी विचारतात, काय काम आहे? सारंग आजींचा हात धरतो आणि आतमध्ये घेऊन जातो. तर इकडे सारंग आजींना आतमध्ये घेऊन येतो. सगळे आजींची वाट बघत असतात. सारंग म्हणतो, बघा आजींना मी समोर आणले, आता काय विचारायचे ते विचारा. आजी घाबरूनच विचारतात, काय झालंय, मला इथे का आणलंय, काय विचारायचंय तुम्हाला? ऋषिकेश म्हणतो, आजी घाबरू नकोस, अजून तुला काहीच विचारलेलं नाहीये, आता विचारतोय. सांग, ऐश्वर्याचा फोन आला होता का? आजी विचारते, असं का विचारतोयस? मागे पण तू मला विचारलं होतं ऐश्वर्याचा फोन आला का, का असं विचारणं चाललंय?
मला तिचा फोन काय येईल? ऋषिकेश म्हणतो, आजी या घरामध्ये नेमकं काय चालू आहे काय नाही हे जाणून घेण्यासाठी तुलाच तर फोन करेल ना ती. आणि तसंही तुझं आणि तिचं भांडण नाही झालेलं आहे. ती सगळ्यांची भांडली पण तुझ्याशी नाही. तुझ्याशी गोड होतं ना सगळं. मग आता सांग, आला होता का फोन? आजी म्हणतात, नाही नाही, मला तिचा फोन वगैरे काहीच आला नव्हता. तिथून गेल्यापासून ना मी तिला फोन केलाय ना तिचा मला आलाय. जसा तुमचा तिच्याशी संबंध नाही तसा माझाही तिच्याशी काहीच संबंध नाहीये. जानकी विचारते, तिथून गेल्यापासून एकदा तरी तिने फोन केलाय का? आणि फोनवरती तुमचं फाईल बद्दल काही बोलणं झालंय का? आजी खरं खरं सांगा. आजी तुम्ही चांगल्यात पण ती ऐश्वर्या तशी नाहीये ना. ती तुमच्याशी गोड बोलून तुमच्या मनातलं सगळं काही काढून घेईल. आठवा ना, तिने तुम्हाला फोन वगैरे काही केलंय का? काही झालंय का? आजी म्हणतात, नाही तसं काही झालेलं नाहीये, फोन वगैरे काही आलाच नव्हता. सगळे आजींना सारखं सारखं विचारतात पण आजी काही सांगायला तयारच नसतात. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सगळ्या आजींना जाब विचारत असतात, फोन आलाय का विचारत असतात. सुमित्रा तिथे येते. सुमित्रा नेहमीप्रमाणे जानकीला दोष द्यायला लागते. सुमित्रा म्हणते, जानकी चूक तू केलीस आणि आई माझ्या आईवरती टाकतेस. तुला खोटे पेपर्स द्यायचे होते ना, पण तू खरे the less. Janaki म्हणते, नाही आई, मी खरे पेपर दिले नाहीयेत, खोटे पेपर्स दिलेत. सुमित्रा म्हणते, मग तू खोटे पेपर्स दिलेत, मग ती लोक आपल्या दारात आली तरी कशी? सुमित्रा सगळ्यांना म्हणते, मला तर असं वाटते ना, जानकी आपल्या सगळ्यांपासून काहीतरी लपवते. तर इकडे ऐश्वर्या जानकीला व्हिडिओ कॉल लावते आणि जानकीला म्हणते, जानकी कशी वाटली माझी खेळी? मागच्या वेळेस तुम्ही तिघं म्हणजे ऋषिकेश, ओवी आणि तू घर सोडून गेला होता. तुम्ही तिघांनी वनवास भोगला होता, पण आता तुझ्यामुळे सगळे रणदिवे रस्त्यावरती येणार, सगळ्यांना वनवास भोगावा लागणार. आता तुझा राजमहाल गेला असं म्हणून ऐश्वर्या मोठमोठ्याने हसायला लागते. जानकीला कळलेलं असतं की ऐश्वर्याची कुणीतरी मदत करते, पण कोण हे तिला कळत नाही. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.